मतदार यादीतील अनियमिततेनं लोकशाहीला तडा. राजुरा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस वर नागरिकांची हरकत. राजुरा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आठ ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार यादीत गंभीर अनियमितता आढळल्यानं नागरिक आणि स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. माजी उपनगराध्यक्ष सुनील देशपांडे यांचे नाव यादीतून गहाळ झाल्यानं वाद निर्माण झालाय. देशपांडे यांनी सांगितलंय, मी कोणताही अर्ज न देता माझं नाव काढलं गेलं, तर माझ्या बाहेरगावी स्थानिक मुलींची नावं मात्र कायम आहेत. काँग्रेसनं पत्रकार परिषद घेत निवडणूक प्रक्रियेतील गोंधळावर आक्षेप नोंदवलाय. माजी नगराध्यक्ष अरुण धोटे यांनी सांगितले की, मी अनेक सक्रिय मतदार व संभाव्य उमेदवारांची नावं वगळली गेली असून काहींची नोंद चुकीच्या प्रभागात झाली आहे. दोन हजार चोवीसमध्ये मतदार संख्या सव्वीस हजार पंचवीस होती. अपेक्षित वाढीनंतर ती सव्वीस हजार सहाशे तेरा असावी, मात्र प्रारूप यादीत फक्त सव्वीस हजार तीनशे मतदार दाखवले आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनांचं उल्लंघन करून मतदार यादीत फेरफार झाल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. नागरिकांनी पारदर्शक आणि निष्पक्ष निवडणुकीसाठी तातडीनं चौकशी व सुधारणा करण्याची मागणी केली असून अंतिम मतदार यादी अठ्ठावीस ऑक्टोबर पूर्वी अचूक प्रसिद्ध करावी अशी मागणी करण्यात आली आहे. राजुरावरून तालुका प्रतिनिधीसह निलेश ठाकरे.
ची जी निवडणूक जाहीर झालेली आहे आणि त्यांनी प्रारूप मतदार यादी जी डिक्लेअर केली, त्या यादीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये घोळ असल्यामुळे आणि पर्टिक्युलर माझंच नाव त्या यादीतून गायब केल्यामुळे आम्हाला ही पत्रकार परिषद घ्यावी लागली. यामध्ये आम्ही सर्व पुराव्यानुसार सर्व पत्रकारांना आता इतकी सविस्तर माहिती दिली आणि त्यामध्ये राजुरा मतदारा मतदारसंघामध्ये म्हणजे प्रभागामध्ये एकेका प्रभागामध्ये शं पन्नास ते शंभर मतदार एक एक दुसऱ्या प्रभागातले इकडे आलेले आहेत, इकडच्या प्रभागातले तिकडे गेलेले आहेत. अशा पद्धतीने त्यांनी जो घोळ करून ठेवला असल्यामुळे मतदारांना आणि जे उमेदवार आहेत इच्छुक त्यांना संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि मतदारांना सुद्धा एवढा वेळ नाही आहे की आठ तारखेला त्यांनी यादी जाहीर केली आणि तेरा तारखेला मुदत शेवटची मुदत दिलेली आहे. त्यामुळे झालेली ही तयार करण्यात आलेली आलेली यादी ही पुनश्च पुन्हा बी एल ओ मार्फत सुधारणा करून पुन्हा चांगली व्यवस्थित त्याची यादी तयार करून नगर परिषदेने जाहीर करावी.